सध्या महाराष्ट्रभरामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये सगळे कामकाज सुरू आहेत. कोणाचं आधार लिंक करण्याचं काम चालू आहे, तर फॉर्म वगैरे भरण्याच्या तारखा सुद्धा वाढवून दिलेल्या आहेत या ठिकाणी सरकारने. तर बऱ्याच परिसरामध्ये याचा लाभ महिलांना आता मिळताना आपल्याला दिसून येतोय. मी Latur शहरामध्ये आहे. Latur जिल्हा हा तसा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी अनेक साऱ्या महिलांच्या, शेतकऱ्यांच्या या ठिकाणी बऱ्याचशा समस्या असतात. तर महिलांना या योजनेचा लाभ भेटला आणि त्यानंतर त्यांना आर्थिक फायदा चांगला होत आहे आणि त्याचा कसा उपयोग या ठिकाणी महिला करून घेत आहेत ते आपण इथं पाहणार आहोत. मी आज Latur शहरामध्ये आहे. आपण महिलांसोबत चर्चा करू आणि जाणून घेऊ की त्यांना या ठिकाणी योजनेचा लाभ भेटला आहे का. तर तुम्हाला योजनेचा पैसे भेटले का?
हो, भेटली.
दुसऱ्या टप्प्यात भेटले का पहिल्या टप्प्यात?
पहिल्या टप्प्यात.
बरं, काय सांगाल एकंदरीत योजनेबद्दल?
योजनेबद्दल सांगाल की सरकारने ही योजना 2 महिने 3 महिने न करता ही कायमस्वरूपी ठेवावी, म्हणजे महिलांना आर्थिक अडचणची मदत मंत्री लाडकी बहीण ही योजना सरकारने महिलांसाठी चांगली म्हणजे सुरू केलेली आहे.
होईल.
ह्याच्यामध्ये महिलांना 1,500 रुपये महिन्याचा लाभ होत आहे आणि त्यांच्या म्हणजे महिन्याचा घर खर्च तरी भागतो कमीत कमी. हां.
आपल्यासोबत या ठिकाणी आणखी एक महिला भगिनी आहेत. ताई, काय नाव आहे तुमचं?
मीना शिवराज कुमार.
बरं, काय करता काम तुम्ही?
गणपती मूर्ती हे बनवतात.
बरं, मग तुम्हाला ह्या योजनेचे पैसे भेटले का?
हां, भेटले.
फॉर्म कधी भरला होता तुम्ही?
15-20 दिवस झालं.
काय सांगाल एकंदरीत योजनेच्या संदर्भात?
चांगली आहे ही योजना. सणाला हे असं हां, मदत हे होते.
मदत होते महिलांना. ठीक आहे. तर या ठिकाणी इथं आपल्याला ताईंनी सांगितलेलं आहे की योजना अतिशय चांगली आहे आणि याची मदत महिलांना होणार आहे.
चांगलं ते.
तुम्हाला योजनेचे पैसे भेटलेत का?
हो, भेटले.
बरं, किती रुपये भेटले?
3000 रुपये.
बरं, काय सांगाल एकंदरीत योजनेचा काय फायदा होईल महिलांना?
जी चांगली आहे. सरकारने जर असं जर चालू ठेवली योजना तर महिलांसाठी मदत होईल. एखादी अडचण आली महिलेला, ते पैसे त्यांना उपयोगी पडतील. देवेंद्र फडणवीस यांनी ही योजना काढली, यांच्याबद्दल धन्यवाद. महिलांसाठी चांगलंच आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी काकू आहेत. काय सांगाल, तुमचे पैसे आलेत का आणखी?
अजून नाही आले आमचे पैसे.
फॉर्म भरलाय का पूर्ण?
हां, भरला पूर्ण.
का डॉक्युमेंट वगैरे काही कमी होते का? काय झालं?
नाही, सगळे बरोबर होते, पण आम्ही लेट भरला.
हां हां, लेट भरलाय, तर मग ते पैसे येणार आहे, तुम्हाला माहिती का हे?
मग हां, माहिती आहे.
आणखी तर भेटले नाहीत.
आणखीन भेटले.
बरं, तर येणाऱ्या पुढच्या टप्प्यामध्ये या सगळ्या महिलांचे पैसे. Latur सारख्या या परिसरात अनेक साऱ्या महिलांना इथं 1,500चा लाभांश म्हणजे 2 महिन्याचे 3,000 रुपये अनेक महिलांना भेटलेले आहेत. ज्यांना कोणाला भेटले नाहीत ते लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील अशी सरकारने इथं ग्वाही दिलेली आहे. खरं म्हणजे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या पद्धतीने ही महिलांसाठी योजना इथं आणलेली आहे ती योजना कायमस्वरूपी ठेवतील असा आशावाद सुद्धा इथं महिला बोलताना आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी Latur.